नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कृषि सल्ला Gr and योजना. मित्रांनो, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी योग्य आणि खरी ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हा आपला या चॅनलचा एक महत्त्वाचा असा उद्देश आहे. मित्रांनो, जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना ही राज्य आणि केंद्र सरकारच्या सहाय्यानं राबवली जाते, ती म्हणजे कांदा साठवणूक गृह उद्योग म्हणजेच कांदा चाळ आणि लसूण चाळ. याच्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एकात्मिक फलोत्पादन या योजनेच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची योजना राबवली जाते आणि त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जवळजवळ 30 लाखपर्यंतचे अनुदान हे कांदा चाळीसाठी दिले जातं. ते नेमकं कोणत्या घटकासाठी किती दिलं जातं, किती मेट्रिक टनापर्यंत किती रुपये अनुदान हे मिळतं, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना 5 टनापासून ते 1000 टनापर्यंतच्या कांदा आणि लसूण चाळ बनवण्यासाठी शेतकऱ्यांना 50%पर्यंतचं अनुदान हे सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ते नेमकं 3 टप्प्यामध्ये देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी पहिला टप्पा असणार आहे तो म्हणजे 5 ते 25 मेट्रिक टन. जर तुम्ही 5 ते 25 मेट्रिक टनाची जर तुम्ही कांदा चाळ बनवली तर तुम्हाला प्रकल्प खर्च हा 8,000 रुपये प्रति मेट्रिक टन त्याचा दर ठरवून तुम्हाला 4,000पर्यंतचं म्हणजे एका मेट्रिक टनाला 4,000 रुपयेचं जे अनुदान आहे म्हणजे 50% अनुदान हे सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, दुसरा टप्पा आहे तो म्हणजे 25 ते 500 मेट्रिक टनापर्यंतचा. मित्रांनो, याच्यासाठी जर तुम्ही अर्ज केला आणि त्या पद्धतीची जर का तुम्ही कांदा चाळ बनवली तर तुम्हाला त्याचा प्रकल्प खर्च हा 7,000 रुपये प्रति मेट्रिक टन ठरवून तुम्हाला 3,500 रुपये प्रति मेट्रिक टन या 50%च्या हिशोबानं तुम्हाला हे अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर सर्वात मोठा टप्पा आहे तो म्हणजे 500 ते 1000 मेट्रिक टनाचा. याच्यासाठी 6,000 रुपये प्रति मेट्रिक टन म्हणजे प्रकल्प खर्च ठरवून तुम्हाला 3,000 रुपये हे 50%च्या अनुदानामध्ये हे सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, कांदा उत्पादन जितकं होईल त्याच पद्धतीनं तुम्हाला तेवढ्या क्षमतेची ही कांदा चाळ बनवावी लागेल आणि त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कांदा चाळ बनवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा निर्णय हा झालेला आहे. आणि जर तुम्ही आतापर्यंत कांदा चाळ बांधलेली नसेल तर नक्की तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकता. त्याच्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावरती कांदा पिकाची नोंद ही असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जिथं कांदा चाळ बनवणार आहात त्या जमिनीचा सातबारा तुमच्या नावानं असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर ई पीक पाहणी जर का कांदा पिकाची केली नसेल तर तुमचा याच्यामध्ये आडकाठी निर्माण होऊ शकते. तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. त्याच्यामुळं पहिले तुमच्या कांदा पिकाची नोंद ही तुमच्या सातबाऱ्यावर असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकता. आता याचा अर्ज नेमका कुठं करायचा, तर महा DBT पोर्टलवरती जाऊन तुम्हाला याच्या संदर्भातील अर्ज करायचा आहे आणि ते अर्ज लवकरच छाननी होऊन त्या शेतकऱ्यांना या कांदा चाळीसाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा फायदा होत नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ दुसऱ्या शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील फायदा होईल. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि नवीन नवीन योजनाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.